आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस वॉर्डांपैकी एकशे पन्नास जागांवर भाजप, शिवसेना, महायुती यांच्यात एकमत झाले असून उर्वरित सत्याहत्तर जागांवरील निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेणार असल्याची माहिती मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी दिली. आज अमित साटम आणि उदय सामंत यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अमित साटम म्हणाले की, जागा वाटपाचा मुख्य उद्देश मुंबईकरांना भ्रष्टाचारमुक्त प्रशासन देण्याचा आहे. मुंबईच्या विकासासाठी भाजप, शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही महायुती कटिबद्ध आहे. धनुष्यबाण आणि कमळ हे एकच आहेत. कोणत्याही कारणाने ही युती तुटणार नाही, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला.
तुम्ही दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे बघितलं की भारतीय जनता पार्टीचे दहा कार्यकर्ते हे धनुष्यबाणावर लढले, धनुष्यबाणाचे काही कार्यकर्ते कमळावरती लढले. त्यामुळे धनुष्यबाण कमळ हे दोन्ही एकच आहे. शेवटी या महाराष्ट्राच्या जनतेकरता काम करणं, या मुंबईकराकरता काम करणं, शेवटच्या मुंबईकराला या मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून सोयी सुविधा पुरवणं हे महत्वाचं आहे. राजकारण महत्वाचं नाहीये. येणाऱ्या पाच वर्षामध्ये कोण काय करणार हे महत्वाचं आहे, कोण किती जागा लढणार हे महत्वाचं नाहीये. यामध्ये मुंबईकरांना इंटरेस्ट नाहीये. मुंबईकरांना इंटरेस्ट आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार विरहित प्रशासन मिळालं पाहिजे आणि ते देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
महापौर कोणत्या पक्षाचा होणार यापेक्षा महायुतीचा महापौर बसणे महत्त्वाचे असल्याचे साटम म्हणाले. आम्ही दोनशे सत्तावीस पैकी एकशे पन्नास पेक्षा अधिक जागा जिंकून महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवू. गेली पंचवीस वर्षे सत्तेत राहून मुंबईची लूट करणाऱ्यांचे प्रयत्न आम्ही हाणून पाडू, असा आरोप त्यांनी केला.
आमची ही भूमिका आहे की नवाब मलिक यांच्या नेतृत्वातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर आमचं काही देणं घेणं नाही. नवाब मलिक याच्यावरती गंभीर अशा प्रकारचे आरोप आहेत आणि अशा आरोपांपासून ते जोपर्यंत निर्दोष मुक्त होत नाहीत तोपर्यंत त्यांच्याबरोबर आम्ही कोणतेही संबंध ठेवणार नाही. उद्या जर राष्ट्रवादीने आपली भूमिका बदलली आणि नवाब मलिक सोडून जर दुसऱ्या कुठल्या नेत्यावरती मुंबईची जबाबदारी टाकली तर त्यांचं स्वागत आहे.
उदय सामंत म्हणाले की, एकशे पन्नास जागांवर आधीच एकमत झाले आहे आणि उर्वरित सत्याहत्तर जागांवर चर्चा सुरू आहे. कोण किती जागा लढवतो यापेक्षा महायुती एकत्र लढते हे महत्त्वाचे आहे. मतभेद झालेच तर अंतिम निर्णय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे घेतील, असे त्यांनी स्पष्ट केले.
ती कोण लढतंय याच्यापेक्षा आम्ही महायुतीनं पुढे जातोय, म्हणजे शिवसेना, भाजप, आर पी आय. त्याच्यामुळे ती महायुती अतिशय चांगल्या पद्धतीनं कॉन्क्रीट असली पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये एकशे पन्नास जागांपेक्षा जास्त जागा हे जे अमितजीने सांगणार सांगितले की आम्ही जिंकणार, हे आम्ही शंभर टक्के जिंकणार.
जागा वाटप असो वा अन्य कोणताही विषय, युती तुटणार नाही. मुंबईकरांचे स्वप्न पूर्ण करणे हेच आमचे कर्तव्य आहे, असा विश्वासही उदय सामंत यांनी व्यक्त केला. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.